नमस्कार, KG news इंडियामध्ये आपले स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या राज्य कोषाध्यक्षपदी तिसऱ्यांदा लक्ष्मण कांबळे यांची फेरनिवड. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. लातूर प्रतिनिधी. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या राज्य कोषाध्यक्षपदी तिसऱ्यांदा सर्वानुमते लक्ष्मण कांबळे यांची निवड करण्यात आली आहे. लक्ष्मण कांबळे पत्रकारिता व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असून त्यांच्या विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. लक्ष्मण कांबळे संघाच्या नियमाचे अधीन राहून संघ बळकटीकरण व संघाची ध्येयधोरणे पूर्णत्वास नेण्यासाठी अधिक प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या निवडीबद्दल संघाचे संस्थापक अध्यक्ष डी. टी. आंबेगावे, मंत्रालय व विधिमंडळ प्रमुख पंडित मोहिते पाटील, डॉक्टर नितीन शिंदे, युवा कार्याध्यक्ष प्रशांत राजगुरू, विदर्भ अध्यक्ष केशव सवळसर, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुभाष चिंचे, कार्याध्यक्ष शशिकांत पोरे, प्रमुख संपर्क प्रमुख जय कराडे, मराठवाडा महिला अध्यक्षा सुमती वाहळकर, कार्याध्यक्ष हनुमंत मुलानी, संपर्क प्रमुख आनंद भालेराव, संघटक बापू गायकर, कोकण अध्यक्ष जयप्रकाश पवार, संपर्क प्रमुख संतोष वावळ, कोकण महिलाध्यक्ष दीपिकाताई चिपळूणकर, कोकण संघटक श्रीराम कदम, कोकण उपाध्यक्ष योगेश भामरे, कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट अमोल सकट, ॲडव्होकेट रत्नाकर पाटील, ॲडव्होकेट जितेंद्र पाटील, ॲडव्होकेट परेश जाधव, राज्य सल्लागार प्राचार्य डॉक्टर वसंत बिराजदार, विठ्ठल शिंदे, नांदेड जिल्हाध्यक्ष संजीव कुमार गायकवाड, नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनकांबळे, जिल्हा उपाध्यक्ष उद्धव मामडे, साहेबराव सोनकांबळे, महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष व तालुका पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. KG news India Marathi विशेष प्रतिनिधी आनंद कांबळे.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.